सर्व सरचिटणीस, उपस्थित सर्व पदाधिकारी, आपल्या महिलांचे जिल्हाध्यक्ष आणि उपस्थित सर्व पदाधिकारी बंधू भगिनी, सव्वीस तारखेच्या पदवीधर कोकण मतदारसंघाकरता महायुतीचे उमेदवार श्री निरंजन डावखरे यांच्या समोर एक एक किंवा एक असं मतदान करण्याकरता आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा ही विजयाची जबाबदारी घ्यावी याकरता मी आजच्या बैठकीला आलो आहे. नऊ तारखेला माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सव्वा सात वाजता तिसऱ्यांदा प्रधानमंत्री शपथविधी घेतलेला आहे. जी शपथ आपण बघितली, माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी आणि मंत्रिमंडळाने शपथ घेतली, संपूर्ण जगाने, संपूर्ण भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेने मोदींचं अभिनंदन केलं. जगातले संपूर्ण देश मोदीजी प्रधानमंत्री व्हावे आणि भारतातले सर्व जनसंख्या ही मोदीजींना प्रधानमंत्री म्हणून बघण्याची आणि दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत कसा होईल हा जो संकल्प मोदीजींनी केला, त्या संकल्पाला आपण सर्वांनी सुद्धा त्या ठिकाणी साथ दिली. मला अभिनंदन करायचं आहे आपल्या सर्व पालघर लोकसभेच्या बूथ पासून तर जिल्हाध्यक्षापर्यंत, भरत राजपूतची संपूर्ण जिल्हाध्यक्ष म्हणून संपूर्ण आपली टीम, आपले सर्व सुपर वॉरियर, आपले सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, बूथवर कार्य करणारे त्यांचे एकतीस कार्यकर्ते, आपल्या सर्व युवा मोर्चा, महिला आघाडी आणि सर्वांचे आपले नेते रवींद्र चव्हाणजी ज्यांच्या नेतृत्वात आपण निवडणूक लढली. आणि मला अभिमान वाटतो, ज्या दिवशी प्रधानमंत्री मोदी शपथ होती त्या शपथविधीला पालघरचा खासदार, महायुतीचा खासदार हात वर करून त्या ठिकाणी उभे होते. मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता हेमंत सवराजी यांनी आपलं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी केलं. बंधूंनो, खरं तर आपल्याला काही गोष्टी माहिती असल्या पाहिजे. महाविकास आघाडीचे लोक गवगवा करतात आहे, हे खरं आहे की आपल्या सीट कमी झाल्या.
आपल्या सीट कमी होताना अत्यंत एक नियोजनबद्ध षडयंत्र महाविकास आघाडीच्या लोकांनी तयार केलं, नियोजन तयार केलं व्यवस्थित पद्धतीने. मागासवर्गीय समाजाला सांगितलं की मोदीजी प्रधानमंत्री झाले तर आपली घटनाच बदलून टाकतील, संविधान बदलून टाकतील. बघा बंधूंनो, मोदीजींनी जेव्हा तीनशे पन्नासच्या विकासाच्या विषयावर दोन हजार चोवीस ते एकोणतीस हा काळ तीनशे पन्नासच्या वर विषय विकसित भारताकरता मोदीजी त्यावर काम करणार आहे. आणि ज्या दिवशी मोदीजींनी मॅन्युफॅक्चर दिला, जाहीरनामा दिला चोवीस ते एकोणतीसचा, जे हेमंत सवरा काम करणार आहे, तो दिवस होता चौदा एप्रिल दोन हजार चोवीस, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती. एकीकडे मोदीजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या दिवशी विकसित भारताचा संकल्प करतात आणि त्या दिवशी महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या जनतेला कन्फ्यूज करतं की संविधान बदलणार आहे. मोदीजी जेव्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून एनडीएचे नेते बनले तेव्हा तुम्ही बघितलं असाल, सेंट्रल हॉलमध्ये सेंट्रल हॉलमध्ये मोदीजींनी बाबासाहेबांचं संविधान हातात घेऊन एनडीएचे नेते म्हणून त्या ठिकाणी प्रधानमंत्री पदाकरता शपथ घेतली आणि पुन्हा काम सुरू केलं. पण जनतेला महाविकास आघाडीच्या अत्यंत नीच प्रवृत्तीच्या या नेत्यांनी संविधान बदलणार आहे म्हणून त्या ठिकाणी खोटं सांगितलं. आपल्याला माहिती आहे, जनतेलाही माहिती आहे की स्वतः बाबासाहेब आंबेडकरांचा पुनर्जन्म झाला, बाबासाहेब पुन्हा या त्या ठिकाणी भारतामध्ये जन्म झाला, तरी बाबासाहेब आंबेडकर सुद्धा संविधानाचा ढाचा बदलू शकत नाही, इतकं पक्क संविधान भारत देशाचं आहे. पण जनतेला कन्फ्यूज करण्याचं मायावी षडयंत्र, शकुनी षडयंत्र हे महाविकास आघाडीने केलं. आदिवासी समाजाला सांगितलं की पेसा कायद्याची अंमलबजावणी मोदी सरकार करत नाही, सांगितलं की नाही सांगितलं? आदिवासीचे हक्क काढणार आहे, सांगितलं की नाही सांगितलंय? महाविकास आघाडीने आदिवासी समाजाला अत्यंत वाईट पद्धतीने कन्फ्यूज केलं. खरं तर ओबीसी समाजाला वेगळं समाजात समाजात फूट पाडण्याचं, म्हणजे ओबीसी समाजात चार जातीच्या नावावर, मराठा समाजात मराठा समाजाला कन्फ्यूज करणे, महाराष्ट्राच्या जातीपातीचं राजकारण अत्यंत वाईट पद्धतीने खराब करण्याचं काम आणि जातीपातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलं.
खरं तर हा बदला लोक घेतल्याशिवाय राहणार नाही. मला मग सकाळी चार पाच महिलांनी एक निवेदन दिलं. काँग्रेस पार्टीने त्यांना सांगितलं होतं, महाविकास आघाडीने सांगितलं होतं की चार तारखेनंतर पाच तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये साडेआठ हजार रुपये जमा होणार आहे महिलांना. एक लक्ष रुपये आम्ही महिन्याचे वर्षाचे देऊ. म्हटलं की नाही म्हटलं? एक लक्ष रुपये महिन्याचे वर्षाचे आम्ही महिलांच्या अकाउंटमध्ये टाकू आणि प्रत्येक महिन्याला साडेआठ हजार रुपये देऊ. पहिला हप्ता पाच जूनला देणार होते. आला का? आला का ताई? बघितला का? मग कोण जाब विचारणार आहे? कोणाला जाब विचारायचा आहे? तुम्हाला जाब विचारावं लागणार आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक चौकात या महाविकास आघाडीच्या नेत्यांना थांबवून त्या महिलांचे साडेआठ हजार रुपये महिना कुठे गेला हे विचारावं लागणार आहे आपल्याला. हे विचार लागणार त्या महिला सांगतात आहे की आम्हाला साडेआठ हजार रुपये आश्वासन दिलं, मोदीजींनी महिलांना सन्मान दिला, मोदीजींनी महिला करता त्या ठिकाणी नारी शक्ती वंदन केलं, पण काँग्रेस पार्टीने महाविकास आघाडीने खोटं बोलले. बंधूंनो, काय परिस्थिती आहे? तुम्हाला कन्फ्युज नसले पाहिजे, तुम्ही कन्व्हिन्स असले पाहिजे. दोन हजार एकोणीसला आपल्याला संजयजी एक कोटी एकोणपन्नास लाख बारा हजार एकशे एकोणचाळीस मतं मिळाले. एक कोटी, जरा सांगा तुम्ही, एक कोटी एकोणपन्नास लाख बारा हजार एकशे एकोणचाळीस. आलं लक्षात आलं आकडा? यावेळी किती मतं भेटल्या? यावेळी एक कोटी एकोणपन्नास लाख तेरा हजार नऊशे चौदा मतं भेटले. मतं वाढले आहेत, मतं कमी झाले नाही. पण हे जे महाविकास आघाडीने षडयंत्र केलं गावागावामध्ये, यामुळं आपल्या विरोधी शक्ती एकत्र करून आपल्या विरोधात हे कन्फ्युजन तयार करून महाविकास आघाडीने या ठिकाणी जास्त लोकसभेच्या सीट आल्या, पण मतदान आपलं कमी झालं नाही आहे. हेमंत सवराचं मतदान कमी झालं नाही आहे, आपल्या सर्व उमेदवाराचं मतदान कमी झालं नाही आहे, पण मायावी पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी संख्या कमी झाली आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी, संघटनेने, भरत राऊत पासून सर्व महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण पस्तीस लक्ष कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं. मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री व्हावे, महायुतीच्या सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी जीवाचं रान केलं. पण थोडं आपण आपलं जनतेमध्ये झालेलं कन्फ्युजन दूर करण्यात कमी पडलो आहे.
ही कमीपणा आपल्याला तुम्ही तर केलीच आहे, प्रचंड काम केलं आहे तुम्ही. त्या ठिकाणी दीड लक्षाच्या वर मतांनी हेमंत सवरांना निवडून आणलाय. पण आता दुसरी, आता निरंजन डावखरे आहे, महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे असा एक उमेदवार जो मी विधान परिषद बघतोय. मी वीस वर्ष झाले विधानमंडळात आहे, पंधरा वर्ष विधानसभेत, आता विधान परिषदेमध्ये मी बघतो आहे की निरंजन डावखरे जेव्हा जेव्हा सभागृहात जातो तेव्हा कधीच खाली हाताने वापस येत नाही. निरंजन डावखरेंनी मांडलेला प्रत्येक प्रश्न हा सोडवल्याशिवाय तो विधानमंडळाच्या बाहेर येत नाही. अत्यंत चांगला युवा आमदार भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी काम करतो आहे. शिक्षकाचे प्रश्न असतील, पदवीधराचे प्रश्न असतील, या कोकण विभागाच्या विकासाचे प्रश्न असतील, निरंजन सोडवतो आहे. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतोय, निरंजनला मत देणं म्हणजे मोदीच्या विकसित भारताच्या योजना पालघर कोकणामध्ये राबवणे, आणि निरंजनच्या विरुद्ध मत देणे म्हणजे मोदी सरकारच्या योजना बंद पडण्या पाडण्याकरता जे काँग्रेसने षडयंत्र केलं, जे महाविकास आघाडीने षडयंत्र केलं त्याला बळी पडणे. उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्या महाविकास आघाडी जर आली, यांचा पहिलं काम आहे अन्न सुरक्षा योजना बंद पाडणे. जनतेला जे अन्न मिळतात ते बंद पाडतील, किसान सन्मान योजनेचा पैसा बंद पाडतील, मोदीजींनी चार कोटी नवीन घरं देण्याची योजना तयार केली ते बंद पाडतील, आदिवासी कल्याणाच्या योजना मोदीजींनी, म्हणजे मोदीजींचं जे बजेट आहे आदिवासी कल्याणाचं, काँग्रेसच्या काळात सोळा हजार कोटी रुपये होते, शहाऐंशी हजार कोटी रुपयाचं बजेट दिलं आहे राजेंद्र गावितजी. मोदी सरकारचं आदिवासी समाजाचं विकासाचं बजेट किती आहे? काँग्रेसच्या काळात सोळा हजार कोटी आणि मोदी सरकारमध्ये शहाऐंशी हजार कोटीचं बजेट आहे. हे बंद पाडतील. महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे पुढचे पाच वर्ष मोदी सरकारच्या योजना महाराष्ट्रात बंद पाडणे. तुम्हाला हे उद्याचा का आपल्याला हे जोरात सांगा जरा. मला माहिती आहे तुम्ही हेमंत सवरात इतकं काम केलं आहे, तुम्ही थोडं थकले आहे, पुन्हा तुम्हाला बोलवलं आहे. मोदी सरकारच्या योजना पालघरमध्ये बंद पडायच्या आहेत का? नाही. पण तुम्हाला सांगतो, हे याच्याकरताच मत मागतात आहे की मोदी सरकारला बदनाम करणे, मोदीजीला बदनाम करणे, मोदीजींच्या योजना थांबवणे, याकरता महाविकास आघाडी मोठ्या प्रमाणावर त्यांचं षडयंत्र आहे.
पण जनता एकदाच त्या ठिकाणी षडयंत्राला बळी पडलं, एकदाच. आणि म्हणून आपल्याला थोडा या षडयंत्राचे शिकारी आपण झाले आहोत. पण माझी विनंती आहे, निरंजन डावखरेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी किमान पंचवीस पंचवीस वीस वीस मताची जबाबदारी घ्यावी. ए मध्ये असलेल्या पहिल्या जे महत्वाचे आहेत, जे आपण जबाबदारी घ्याल, जे आपल्या बाजूने आहेत त्यांना नमस्कार करावा. जे कन्फ्यूज झाले आहेत या महाविकास आघाडीच्या मायावी शक्तीपुढे, त्यांना कन्व्हिन्स करून मोदीजीच्या विकसित भारतावर मत देण्याकरता त्यांना मतदानाकरता आणावं. आणि जे आपल्या विरुद्ध गेले आहेत हंड्रेड पर्सेंट, म्हणजे महाविकास आघाडीने त्यांना त्या ठिकाणी आपल्याकडे घेतला आहे ज्या मतदारांना, त्यांना त्या ठिकाणी पूर्ण बाजू समजवणे. एक तास, दोन तास, तीन तास, चार तास गेले तरी चालेल, पण जोपर्यंत आपल्या विरुद्ध गेलेला मतदार, ह्या षडयंत्रापायी विरुद्ध गेलेला मतदार मोदीजीच्या विकसित भारताला कसं कसं काम होणार आहे एक एक वाक्य समजवून त्यांना पुन्हा आपल्याकडे परत आणणे, हा खरा कार्यकर्त्याची जबाबदारी, माझी तुमची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आजच्या बैठकीला याचं काही कारण नाहीये, मला तुमच्यावर विश्वास आहे, प्रचंड ताकदवान कार्यकर्ते आहेत, इतके मोठे एकाहून एक नेते या ठिकाणी आहे, तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाकडे आहेत आणि महायुती भक्कम आहे. एकनाथ शिंदेजी, अजितदादा, देवेंद्रजी सोबत काम करतात आहे, अकरा पक्षाची महायुती आहे. आणि त्यामुळं आता इथनं गेल्यानंतर जी वीस मतं पंचवीस मतं भरत राजपूतजी आपल्याला अलॉट करतील त्या सर्वांना भेटा, त्या सर्वांशी चर्चा करा. एकही मतदार असा नको ज्याच्याशी मी चर्चा केली नाही, तुम्ही चर्चा केली नाही. आम्ही बरेचसे लोक या ठिकाणी बसलेले, दहा दहा लोकांशी, वीस वीस लोकांशी बोलू, तुम्हीही बोला, पण या महाविकास आघाडीच्या मायावी शक्तीच्या या कन्फ्युजनच्या राजकारणातनं या महाराष्ट्राला बाहेर काढण्याचं काम तुम्ही करा. महाविकास आघाडी सकाळी नऊ वाजतापासून त्यांचे अलग अलग नेते झोपून उठल्यापासून भोंगे चालू करतात आणि दिवसभर ते भोंगे फिरत राहतात, त्यामुळे जनतेला कन्फ्युज करताय. कोणी महाविकास आघाडीचा नेता महाराष्ट्र कसा नंबर एक होईल, महाराष्ट्र क्रमांक एक वर कसा होईल असा कधीच बोलत नाही, कोणताही विकासाचा प्रश्न मांडत नाही. दिवसभर राजकारण चालतं, हा इकडं गेला, तो तिकडं गेला, तो तसा बोलला, तो तसा बोलला, तुमचं मत काय? नका करू याच्यामध्ये काही कन्फ्युजन लोकांमध्ये ठेवू नका. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने याचं राजकारण सुरू आहे. सोशल मीडियावर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर काही लोक जाणीवपूर्वक आपल्याला जनतेला कन्फ्यूज करण्याचा, आदिवासी समाजाला कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की निरंजन डावखरेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जसा पालघरमध्ये एक ऐतिहासिक विजय, मी एकनाथ शिंदेचे आभार मानतो. त्यांनी जेव्हा आम्ही पालघरची जागा भारतीय जनता पक्षाला मागितली, खऱ्या अर्थाने त्यांनी आपलं मोठं मन केलं, अजितदादांनी मोठं मन केलं आणि आज कमळ चिन्हावर माननीय हेमंत सावरा हे तुमची सर्वांची जी मागणी होती ती पूर्ण केली. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण त्यांचे अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी आपल्याला या ठिकाणी या विषयाकरता मदत केली आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल, मला विश्वास आहे भरत राजपूतजी आपल्या टीमवर, आपल्या सर्व कार्यकर्त्यावर, राजेंद्रजी, हेमंतजी, की जे काही आता झालं दोन हजार चोवीसच्या लोकसभेत निवडणुकीमध्ये, तुम्ही पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या सहाही जागा पालघर लोकसभेच्या निवडून आल्याशिवाय राहणार नाही, ही ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि आजपासनं या विजयाची सुरुवात आपण करावी. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतो, काँग्रेसला, महाविकास आघाडीला रोज त्या ठिकाणी त्या महिलांना खोटं बोलले, महिलांना महिन्याचे साडेआठ हजार रुपये देणार होते. जसं महिला निवेदन दिलं आहे त्या महिलांचे प्रश्न, महिलांना त्या ठिकाणी खोटं बोलले काँग्रेस पार्टी महाविकास आघाडी, याबद्दलचा संघर्ष उभा करावा. कारण खोटं बोलल्यामुळे आपली जबाबदारी आहे. जर आपल्या विरोधी लोक आपल्याला खोटं बोलून त्या ठिकाणी मतदान घेत असेल तर त्या ठिकाणी त्या लोकांना सुद्धा आपल्याला या जनतेसमोर उघडं पाडणे ही आपली जबाबदारी आहे. आपणही जबाबदार पक्षाचे नेते आहोत, कार्यकर्ते आहोत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खोटे आश्वासनं, आमचा खासदार निवडून आला तर आम्ही महिलांना साडेआठ हजार रुपये देऊ महिन्याचे, हे जे खोटं सांगून मतं घेतले आहे, संविधान बदलाची भाषा केली आहे, मोदीजी संविधान बदलणार असं खोटं बोलले आहेत, आदिवासीचा हक्क काढून टाकू खोटं बोलले आहेत, याचा जाब मात्र प्रत्येक चौका चौकामध्ये घराघरामध्ये विचारावा एवढीच विनंती मी आपल्याला करतो. आणि निरंजन डावकरला प्रचंड मताने आपण विजयी करावं अशी सर्वांनी वीस वीस पंचवीस पंचवीस मताची जबाबदारी घ्यावी अशी विनंती मी आपल्याला करतो. मला विश्वास आहे की जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा पालघर जिल्ह्यातलं सर्वात जास्त लीड भरत आणि आपली संपूर्ण टीम देईल असा विश्वास मला आहे. मी पुन्हा तुम्हाला सर्वांना हेमंत सवराला विजयी केल्याबद्दल हृदयातून खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.